नमस्कार, मी सौभाग्यवती यज्ञा देवदत्त साळगावकर, जिल्हा परिषद म्हापण मतदारसंघाची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मित्रपक्षांची अधिकृत उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. कोकणचे कार्यसम्राट सन्माननीय मा माननीय माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब केंद्रीय मंत्री आहेत जे, त्यांच्या त्याचप्रमाणे माननीय श्री चव्हाण साहेब, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, त्याचबरोबर सन्माननीय आमदार माजी शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब, सन्माननीय आमदार कुडाळ मालवण नि निलेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून ही जी महायुती आमची आहे त्या महायुतीची मी या ठिकाणी जिल्हा परिषद मापणची अधिकृत उमेदवार आहे. त्याचबरोबर माझ्या समवेत पंचायत समितीचे उमेदवार सन्माननीय श्री विठ्ठल फ विष्णू फणसेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनातून आमची ही युती निर्माण झालेली आहे. मान्यवरांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या भागात आलेली आहेत आणि या माझ्या सुजलाम सुफलाम भागाचा अधिक विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि सर्वांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन, सर्वांचं पाठबळ आमच्या सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहोत. माझ्या समवेत असलेले माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मार्गदर्शक आणि माझे सर्व मतदार यांचा जो भरघोस प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी प्राप्त होत आहे त्यामुळे विजयाची आम्हाला पूर्णपणे आमची खात्री आहे. मान्यवरांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी निवती, खवणे, कोचरा या भागात पर्यटनाचा आम्ही विकास करण्यासाठी अगदी कटिबद्ध आहोत. या ठिकाणी काही प्रमाणात आढळणारी पाणी टंचाई, बेरोजगारी यासारख्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदेत जाऊन अगदी उत्तम अशा प्रकारे आम्ही त्यावर मार्ग काढणार आहोत. या ठिकाणी आम्ही अत्यंत उत्तम पद्धतीने यावर मार्ग काढणार आहोत, कारण आमच्या पाठीशी केंद्रात त्याचप्रमाणे राज्यात आमच्या मित्रपक्षांची सत्ता आहे आणि त्यांच्या आशीर्वादावर, त्यांच्या पाठबळावर आणि आमच्या सर्व मतदारांच्या पाठबळावर आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहोत. या माध्यमातून मी सर्वांना असं आश्वस्त करू इच्छिते की तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना आम्ही तुमच्या प्रत्येक समस्येला समाधान शोधण्याचा प्रयत्न करू आणि सदैव या मातीतली माणसं आहोत. या ठिकाणी राजकारण हे आम्हाला नवीन गोष्ट नव्हे. मी एक शिक्षिका आहे, बावीस वर्ष या ठिकाणी मी या मातीशी जोडलेली गेलेली आहे. या ठिकाणी बावीस वर्ष मी समाजकारणात आहे. माझे पती श्री देवदत्त साळगावकर तथा दत्ता साळगावकर हे देखील या ठिकाणी कित्येक वर्ष समाजकारणात, राजकारणात सक्रिय आहेत. अगदी त्यांचा आदर्श घेऊन, माझ्याबरोबर असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा आदर्श घेऊन, कारण ज्या ठिकाणी मी पोहोचत नाही आहे त्या ठिकाणी हे माझे सर्व साथीदार कायमस्वरूपी सर्व लोकांच्या समवेत आहेत. तर या सर्वांचा आशीर्वाद घेऊन, देवी सातेरी मातेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही यशस्वी होणारच आहोत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करते की येत्या सात तारखेला जे मतदान होणार आहे त्या ठिकाणी माझं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि माझे सोबतचे श्री आप्पा फणसेकर यांचं चिन्ह आहे कमळ. या निशाणीवर तुम्ही वोटिंग करून आम्हाला भरभरून मत देऊन विजयी करावे अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.